नवी मुंबईतील वाशी जुहूगाव येथील किनारा बारमधील वेटरची हत्या करून पळ काढणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बारा तासाच्या आत गजाआड केलंय. मयत मुकेश उर्फ मंटू कुमार यादव हा कोपरखैरणे येथील त्याच्या घरी जाण्यासाठी बसची पा-, वाट पाहत होता. दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवरून येऊन मयत मुकेश यादव याच्यासोबत झटापट करत त्याच्या छातीवर, कपाळावर धारदार शस्त्राने वार करून पळून गेले होते. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेतला असून आरोपी मोहम्मद अली मुबारक शेख व शहनवाज हनीफ शेख आणि इम्रान याकूब अली शेख या तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली गाडी देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे.
अठ्ठावीस तारखेला अ, सकाळी अ, पाचच्या दरम्यान अ, वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जुहूगाव येथे अ, म, जे या ठिकाणी अ, तीन आरोपींनी एका मयताला मारलेला आहे, एका व्यक्तीला. त्याच्यापासनं असलेली प्लॅस्टिकची थैली, त्याच्यामध्ये पैसे असल्याचा त्यांना अ, म, संशय आला. त्याच्यामुळे ते झटापट करण्यासाठी ते त्यांचा तिथे झटापट झाली आणि त्याच्यातून अ, संबंधित व्यक्ती आणि त्याच्या मित्राला त्यांनी मारहाण केली. त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. यामधील अ, या गुन्ह्यामध्ये तिन्ही आरोपी जे आहेत ते चोवीस तासामध्ये अ, गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने अ, कामगिरी करून अ, अरेस्ट केलेले आहे. तिन्ही आरोपी अ, जे आहेत ते मुंब्रा परिसरातील राहणारे आहे. हे तिन्ही आरोपींच्या विरुद्ध जवळपास अ, काही चोरीचे गुन्हे दाखल आहे. चार गुन्हे ओशिवारा पोलीस स्टेशन, त्याचबरोबर Malad police station, Borivali Borivali police station, Goregaon police station या ठिकाणी चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. सध्या अधिक तपास सुरू आहे.